राज्यभरातील संपूर्ण वारकऱ्यांना पंढरपूरच्या आषाढी वारीचे वेध लागलेले आहेत. तुकोबा माऊलींच्या पालखी सोहळ्याचं, तुकोबारायांचं आणि माऊलींच्या पालखी सोहळ्याचं वेळापत्रक आता जाहीर झालंय. 18 जूनला देहूतून जगद्गुरू संत तुकोबारायांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे, तर ज्ञानेश्वर माऊलींची पालखी 19 जूनला मार्गस्थ होणार आहे. राज्यभरातील विठ्ठल भक्तांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी माऊली आणि तुकोबांच्या पालखीचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. 18 जून पासून हा पालखी सोहळा सुरू होणार आहे. देहूतून 18 जूनला तुकोबांची पालखीचं प्रस्थान होईल, तर 19 जूनला आळंदीतून माऊलींच्या पालखी मार्गस्थ होणार आहे. एक नजर टाकूया माऊलींच्या पालखी सोहळ्यावर. 19 तारखेला पालखीचं प्रस्थान होईल. पहिला मुक्काम गांधीवाड्यामध्ये आळंदीत होईल. 20 जूनला भवानी पेठेत होईल. ते 22-23 जूनला सासवड, 24 जून जेजुरी, 25 जूनला वाल्हेला पालखी पोहोचेल. 26 जूनला लोणंद, त्याचबरोबर 27 जूनला तरडगाव आणि 28 जूनला फलटण, 26 जूनला निरास्थान सुद्धा होणार आहे, तर 27 जूनला पहिलं उभं रिंगण होईल. 29 जूनला बरड, 30 जूनला नातेपुते आणि 1 जुलैला माळशिरसला पहिलं गोल रिंगण होणार आहे. 2 जुलैला वेळापूरमध्ये दुसरं गोल रिंगण होईल. 3 जुलैला भेंडी शेगावमध्ये, तर 4 जुलैला वाखरीमध्ये रिंगण सोहळा पार पडेल. 5 जुलैला तिसरं उभं रिंगण पंढरपूरमध्ये आणि 6 जुलैला नगर प्रदक्षिणा होईल पंढरपूरमध्ये आणि विठ्ठलाचं दर्शन सगळे वारकरी घेतील. तर तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यावर एक नजर टाकूया. 18 जूनला इमामवाडा वाडा इथं मुक्काम असणार आहे. 19 जूनला आकुर्डीमध्ये मुक्काम असेल. 20 ते आणि 21ला नानापेठ पुण्यामध्ये तुकोबारायांच्या पालखीचा मुक्काम असणार आहे. 22 जूनला लोणी काळभोर, 23 जूनला यावत आणि 24 जूनला वरवंड इथं मुक्काम असणार आहे. 25 जूनला उंडवडी गवळ्याची, 26 जून बारामती आणि 27 जूनला सणसर इथं तुकोबारायांच्या पालखीचा मुक्काम असेल. 28 जूनला निमगाव केतकीमध्ये बेलवाडी गोल रिंगण तिथं सोहळा साजरा होईल. 29 जूनला इंदापुरात गोल रिंगण होईल आणि 30 जूनला सराटीमध्ये पालखीचा मुक्काम असेल. 1 जुलैला अकलूजमध्ये गोल रिंगण असेल. 2 जुलैला बोरगावमध्ये उभं रिंगण असणार आहे. 3 जुलैला पिराची कुरोली इथं तोंडले बोंडले धावा असणार आहे. 4 जुलैला वाखरीमध्ये उभं रिंगण असेल, तर 5 जुलैला पंढरपूरमध्ये उभं रिंगण असेल.